जय शिवराय पब्लिक, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. जर तुम्ही IT जॉबचं प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला या 4 गोष्टी माहीत नसतील तर भावा, दीदी, ताई, माहीत बी तुम्हाला जॉब भेटू नाही शकणार. त्यामुळे प्लीज विनंती आहे, या 4 गोष्टी प्रत्येकानं माहिती करून घ्या, दुसऱ्याला सांगा सुद्धा. ओके, खूप सारे असे स्टुडंट आहेत जे अवेअर नाही आहेत या गोष्टींबद्दल, त्यांना माहीत नाही हे करावं लागतं, असं केलं तरच जॉब लागेल. कोणत्या 4 गोष्टी स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे. ओके, थोडीशी सर्दी झाली पण तरी पण व्हिडिओ कंटिन्यू ऐका. पहिली गोष्ट मित्रांनो, मनाची तयारी. तुमच्या मनाची तयारी करा बाई. IT मध्ये तुम्हाला जायचं आहे ना, मनाची तयारी कशी करायची माहिती आहे का? चला IT मध्ये जायचं अशी नाही, अशी नाही. मग मनाची तयारी आहे, दररोज मला 4 ते 6 तास अभ्यास करणं कर्मप्राप्त आहे म्हणजे आहे. IT मध्ये येण्यासाठी किती तास अभ्यास करायचा आहे? 4 ते 6 तास अभ्यास करायचा आहे म्हणजे आहे. सो 6 तास अभ्यास जोक आहे का एवढं? म्हणजे एवढा कोण अभ्यास, एवढा कोणाला वेळ आहे? तर सगळ्यांना विनंती आहे, जर एवढा वेळ नसेल भेटत मित्रांनो तर तुम्ही 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असंच भरकटत राहाल, पण IT जॉबमध्ये तुमच्या पदरात पडणार नाही. I am not demotivating you, but I am saying the reality. खूप सारे स्टुडंट्स आहेत, <coughs> सर वेळ नाही आहे तरी पण मला IT जॉबचं प्रिपरेशन करायचं, असं चालेल कसं हो? वेळ दिला पाहिजे. लक्षात येत आहे, तुम्ही दुसऱ्या गोष्टीमध्ये कसा वेळ देताय, सेम गोष्ट आहे, तिकडून तुम्हाला आउटपुट भेटते की नाही वेळ दिल्यानंतर? कळतंय सगळ्यांना? सेम गोष्ट इथं आहे, इथं वेळ द्या, आउटपुट नक्की पदरात पडेल. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्हाला IT जॉबमध्ये यायचं असेल तर पहिली गोष्ट वेळ, 4 ते 6 तासाचा अभ्यास कंपल्सरी. ठीक आहे, कंपल्सरी आहे अभ्यास, कंपल्सरी. दुसरी गोष्ट, आता अभ्यास करायचं ठरलं 6 तास, ठीक आहे सर 6 तास आम्ही अभ्यास करू, पण आम्हाला आणखीन सांगा IT जॉबमध्ये साठी काय करावं लागेल? Best class. पोरं इथं चुकतात. तुम्ही जो पण क्लास करणार आहात, मग तुम्ही पायथन करा, जावा बघा, कुठलाही करा. मी आतापासून सगळ्यांना सांगतोय, सगळ्याला स्कोप आहे, जावाला स्कोप आहे, पायथनला स्कोप आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये स्कोप आहे. तुमचं क्षेत्र निवडा. तुम्हाला वाटतंय जावा सोपं आहे, गो विथ जावा. तुम्हाला वाटतंय पायथन सोपं आहे, गो विथ पायथन. तुम्हाला जे सोपं वाटतंय तिकडं तुम्ही जावा, तुमचा इंटरेस्ट जिकडं वाढतोय त्या ठिकाणी तुम्ही जावा. स्कोप आहे, जॉबसुद्धा आहेत, फक्त करण्याची तयारी ठेवा. पण पोरांना होतंय काय, क्लास चूज करताना असताना पोरं चुकतात, पोरांना फसवलं जातं. असे खूप सारे क्लासेस आहेत जे तुम्हाला फसवायला तयार आहेत. येते लक्षात? तुमच्याकडून फीस उकळायला तयार आहेत. मग 50,000, 1 लाख, 1.5 लाख पोरं फीस देतात आणि फीस देऊन फसतात, फसतात पोरं. 1.5-1.5 लाख फीस देऊन माझ्याकडे आलेले आहेत, सर या क्लासला 1.5 लाख फीस दिली पण मला काहीच समजलेलं नाही आहे, काहीच कळायला नाही आहे, जॉबचं तर लांबच, राईट? त्यामुळं जर तुम्ही IT जॉबचं प्रिपरेशन करणार असाल मित्रांनो, बेस्ट क्लास चूज करा. कसा चूज करायचा? त्यांचे रिव्ह्यू चेक करा, त्यांचा स्टाफ चेक करा, भाई किती एक्सपिरियन्स आहे, काय आहे, कोण शिकवतोय, जे पासआउट झालेले स्टुडंट आहेत तिथून त्यांना विचारा, म्हणजेच ज्यांनी कोर्स केला आहे त्यांचा फीडबॅक घ्या, भाई हा क्लास कसा आहे, कसं शिकवलं जातं आहे.
चौकशी 10 वेळा करा आणि मगच तुम्ही त्या ठिकाणी एनरोल करा. हे माझी सगळ्यांना विनंती आहे. नाहीतर असे खूप सारे क्लासेसवाले फक्त तुमची वाट बघू नयेत. तुम्ही जशी फीस द्याल, राम राम. एकतर मुलगी मला म्हणली, सर मी क्लास लावला, मी क्लासला गेलेच नाही, 2 महिने झालं, त्यांचा एक कॉल नाही आहे की भाई why you are not coming, तू काय येत नाही आहे. मी तिला म्हणलं फीस भरली? येस सर, सगळी फीस मी भरून टाकली. अरे फीस झाल्यावर कोण बोलवेल तुम्हाला सांगा? त्यांचं काम झालं. They want fees, they don't care about you, right? त्यामुळे तुमची केअर तुम्हालाच करायची आहे. स्वार्थी दुनियामध्ये स्वतःला आपल्याला समजून सगळ्या गोष्टी आपल्यालाच करायच्या आहेत. त्यामुळे त्याला विचारलं सुद्धा नाही, यार यार मला ते सांगत होते, वाईट वाट. <coughs> म्हणजे एवढी स्वार्थी दुनिया आहे. त्यांना पैसे भेटले बस, ते तुम्हाला काही नाही सांगणार, बोलवणार सुद्धा नाही. झालं ना तुमचं काम, त्यांचं काम झालं, तुमचं होऊ नाही होऊ, ते don't care. त्यामुळे चूज the best class जिथं तुम्हाला प्रायोरिटी दिली जाते. इथं लक्षात, तुमची प्रायोरिटी महत्वाची आहे, तुम्ही महत्वाचे आहेत. ठीक आहे. बेस्ट क्लास, बेस्ट क्लास नसतं. तिसरी गोष्ट, जॉब शोधण्यासाठी पोरांनो, जर आता ऑन कॅम्पस तुमचं कॉलेजमध्ये होत असेल तर it's fine. Of कॅम्पससाठी काही झिजावं लागणार आहे, झगडावं लागणार आहे. लिंक्डइनचं अकाउंट तुमचं सेट ठेवा, नोकरीचं अकाउंट तुमचं सेट ठेवा, लिंक्डइन नोकरीच्या प्रोफाईल बनवून ठेवा. याच्यासोबत कित्येक जॉब प्लॅटफॉर्म आहेत, इंडीड असेल, अपस्टॉप असेल, खूप साऱ्या प्लॅटफॉर्मवरती ॲक्टिव्ह राहा. दररोजली ॲक्टिव्हली तुम्ही काय करा, अप्लाय करत चला. जर अप्लायमधून जर तुम्हाला रिस्पॉन्स येत नसेल, ऐका, अप्लायमधून जर रिस्पॉन्स येत नसेल तर एक गोष्ट अवलंब करा, ती म्हणजे डायरेक्ट कंपनीला रीच करा. वॉक इन कुठं चालू आहेत बघा, त्याचे ग्रुप्स टेलिग्रामला भेटतील किंवा आपला ग्रुप जॉईन करा, तिथं मी अपडेट टाकत राहतो, जॉईन करा पोरांनो. ओके, अप्लाय जर करून रिस्पॉन्स येत असेल, काही वेळा रिस्पॉन्स येतो सुद्धा, जर नाही आला रीच करा डायरेक्टली, कंपनीला रीच करा, कंपनीला व्हिजिट करा, कंपनीला विचारा, लिंक्डइनवरती डेव्हलपर्सला कनेक्ट करा, HRsना कनेक्ट करा, रिक्रुटर्सला कनेक्ट करा. बाईक रेफरन्स थ्रू सुद्धा तुम्ही लागू शकता. जेवढे <coughs> तुमचे कनेक्शन असतील तेवढ्या जॉबचे चान्सेस तुमचे जास्त असतील. कनेक्शन जास्तीत जास्त बनवा, कनेक्शननुसार बाई तुमचे स्किल बघून डायरेक्ट रेफरन्स थ्रू तुम्हाला जॉब भेटू शकतो. माझे बघा, मोस्ट ऑफ the jobs आज सध्या रेफरन्स थ्रू लागत आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना जोडा रे यार, मित्र बनवा, फ्रेंड्स बनवा त्या ठिकाणी लिंक्डइनवरती, आणि it's very beneficial for you. येते लक्षात? एकदा एंट्री केली ना पुढं काही नाही आहे टेन्शन. एकदा एंट्री करण्यासाठी मात्र तुम्हाला कष्ट घ्यावं लागेल, कनेक्शन बनवावे लागतील माझ्या भावा. ठीक आहे. चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या तीन गोष्टी जर तुम्ही करालच, चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रा, आई वडिलांकडे आपल्याला बघायचं आहे, आपल्या आईवडिलांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. येतं लक्षात? आता पोरं येतात, टाइमपास करतात, त्यांच्यासाठी मी सांगतोय, ठीक आहे. बाकी जर तुम्ही परफेक्ट असाल, करत असाल तर बाई सॅल्यूट आहे तुम्हाला, ठीक आहे. कारण तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या पैशाची, त्यांच्या मेहनतीची कदर आहे. पण काही पोरं अशी असतात जी येतात, कोर्स लावतात, पण they don't have value, त्याची व्हॅल्यू नसते, त्यांना कदर नसते. अरे चल यार, 50 गेले तर गेले, त्यात काय एवढं. पण मित्रांनो, ते 50,000 तुम्ही कमवले ना, तुम्हाला त्याची व्हॅल्यू समजेल. यार 50,000 कमवायला किती वेळ लागतो, किती दिवस लागतात, तर तुमच्या आईवडिलांनी कमवलेत, त्याची जाणीव ठेवा. तुम्ही जिथं पण फीस देताय त्याच्या आधी सगळ्या चौकशी करा आणि मनाची तयारी करा. 6 तास अभ्यास करायचा म्हणजे करायचा, नाहीतर असं नाही. बघा, पोरं करतच नाहीत अभ्यास, मी स्वतः बघतोय. जावासारखे कोर्सेस, पायथनसारखे कोर्सेस निवडतात, पण अभ्यास म्हणलं की म्हणतात यार नको यार सर, लय अवघड आहे, एवढा वेळ नाही देता येत, मला फिरायचं आहे, इकडं जायचं आहे, टाइमपास करायचा आहे. हे आन्सर्स अजिबात देऊ नका. जर तुम्ही डिसाईड केले ना, you need to give the time. आणि प्लीज त्यांच्या पैशाची व्हॅल्यू ठेवा. त्यांनी 8 तास मेहनत करून उन्हामध्ये तानामध्ये राहू आपल्याला एवढे पैसे पुरवलेत, right? So we should have like काहीतरी आपण देणं बनतो त्यांचे, राईट? त्याच्यामुळे त्याची कदर ठेवा आणि त्यांना रिटर्न आपल्याला लय भारी द्यायचं आहे, राईट? हे मात्र तुमच्या माइंडमध्ये कधीही असलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल ना यार चिल करू यार, आज कंटाळा आलाय, फक्त त्यांना आठवा, त्यांचा चेहरा आठवा की यार नाही, मला जे काय करायचंय त्यांच्यासाठी करायचंय. हे जेव्हा तुम्ही आठवाल ना भाई, तुमचा माइंड तुम्हाला म्हणेल भाई no timepass, no timepass, काम पे लग जाना है. तुमचं घर आठवा, काय घर चेंज करायचंय मला, मला स्वप्न जे बघितलंय ते सत्यामध्ये आणायचं आहे. मग ते स्वप्न तुमचं असेल, तुमच्या आईवडिलांचं असेल. येतं लक्षात गोष्टी, सगळ्या गोष्टी येतात लक्षात. त्यामुळे मित्रांनो, या 4 गोष्टी प्रत्येकाने IT जॉबमध्ये येण्याच्या आधी लक्षात ठेवल्या पाहिजे. भाई हे जर 4 तुम्ही घेऊन चाललात ना, तुम्हाला सांगतो एक दिवसात नाही पण एक दिवस नक्की कुठं ना कुठं तुम्ही पोहोचाल. मी म्हणत नाही तुम्हाला IT job लागेलच, पण भाई कुठं ना कुठं तुम्ही पोहोचणार म्हणजे पोहोचणार, हे गॅरंटेड आहे. ओके, सर्दी असताना व्हिडिओ बनवला आहे, ठीक आहे, त्यामुळं थोडीशी व्हॅल्यू ठेवा व्हिडिओची सुद्धा. प्रत्येकजण एक तुमचा लाईक मला पाहिजे. कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय जय शिवरायचा स्पॅम होऊन जाऊ द्या. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.